नमस्कार, माझं नाव विजय सुर्वे. मी लग्न सोहळा मुंबईसाठी काम करतो. मी असं एक कॉन्सेप्ट घेऊन आलेलो आहे की जे लोक माझ्याकडे नावनोंदणी करतात आणि त्याच्यापैकी काही जण अशी असतात ज्यांना खूप गरज असते लवकरात लवकर लग्न करण्यासाठी, म्हणजे ते इच्छुक असतात लवकर लग्न होण्यासाठी. तर अशा व्यक्तींना आम्ही आमच्या प्लॅटफॉर्मवर म्हणजे लग्न सोहळा मुंबईच्या प्लॅटफॉर्मवर प्रेझेंट करतो आहे, म्हणजे त्यांची जाहिरात आम्ही करतो आहे. आणि त्याच्यातनं काय होणार आहे की ते तुमच्यासारख्या लाखो लोकांपर्यंत पोचतील आणि जर त्यांना सुटेबल असं स्थळ जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे आणि सांगायचं आहे की ह्या व्यक्तीला सुटेबल स्थळ माझ्याकडे आहे किंवा मी आहे आणि आमच्याकडे तुमचा बायोडाटा पाठवायचा आहे, पण फोन केल्याशिवाय नाही. सो त्याच्यासाठी आपण आत्ता एक जी आमच्याकडे अवेलेबल असलेली अशी लोकं आहेत त्यांची माहिती आम्ही तुम्हाला देतो आहे, ती काळजीपूर्वक बघा. खाली तुम्हाला एक कोड पण दिसेल, तो कोड लक्षात ठेवा आणि जर तुम्हाला त्याच्यापैकी काही गोष्ट आवडली त्या कोडची तर त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की ह्या कोडसाठी आपण ह्यांना बोललो होतो. ओके, सो मी आता चालू करतो. तर माझ्याकडे पहिली पत्रिका आहे. तर ही आहे मुलगी, हिचं फर्स्ट मॅरेजसाठी प्रयत्न करते. ही आहे हिंदू कोकणस्थ कुणबी समाजापैकी, पुण्याला स्थायिक आहे. हिचं वय आहे 34 वर्ष, रंग आहे सावळा व उंची आहे 5 फूट आणि हिचं शिक्षण आहे MBA IT, MBA IT. पुण्याला नोकरीला आहे. अपेक्षा आहे कोकणस्थ कुणबी, उच्च शिक्षित असावा आणि मुलगाही फर्स्ट मॅरेज करणारा असावा, म्हणजे फर्स्ट मॅरेजवालाच असावा, प्रथम वर, आणि नोकरी असावी या व्यक्तीची. तर ह्याच्यासाठी आपण कोड जनरेट केला आहे GX0001, GX0001. हा कोड आपल्याला इथे माझ्या बघा, इथे तुम्हाला आता जेव्हा आपण बोलत होतो तिथे पण तुम्हाला तो दिसत होता, तर तो कोड तुम्ही स्क्रीन करून ठेवा. दुसरा आहे, हा मुलगा आहे हिंदू कोकणस्थ मराठा. हा मुलगा आहे हिंदू कोकणस्थ मराठा, पुणे इथे स्थायिक आहे. त्याचं वय आहे 34 वर्ष, रंग आहे सावळा, उंची आहे 5 फूट 4 इंच. हा आहे HSC ITI, HSC ITI, Pune इथे नोकरीला आहे पुण्याला. आणि ह्याची अपेक्षा आहे कोकणस्थ मराठा मुलगी, 12वी किंवा पदवीधर असावी, फर्स्ट मॅरेज म्हणजे प्रथम वधू असावी, नोकरीची तयारी असावी किंवा नोकरीला असेल तरी चालेल, पण जर नसेल तर तिने नोकरीची तयारी असावी. आणि ह्याच्यासाठी आपण कोड जनरेट केला आहे BX 0001, BX0001. Okay, तर ह्याच्यापैकी ज्या तुम्हाला पत्रिका मॅच होत आहे तर अशासाठी तुम्ही आम्हाला संपर्क करा. आमचा नंबर आहे 9702527373, जो तुम्हाला इथे वरती कुठेतरी दिसतोय, लग्न सोहळा मुंबईसाठी. ओके, नंतर आता आणखी एक पत्रिका आहे. हाही फर्स्ट मॅरेजवाला मुलगा आहे. हिंदू कोकणस्थ गाबीत, हिंदू कोकणस्थ गाबीत, नवी मुंबईला स्थायिक आहे. वय वर्ष आहे 36, सावळा रंग आहे, 5 फूट 7 इंच याची उंची आहे, पदवीधर आहे, स्वतःचा हॉटेल व्यवसाय आहे नवी मुंबई येथे. आणि ह्याची अपेक्षा आहे कोकणस्थ गाबीत समाजापैकी मुलगी, पदवीधर असेल तर उत्तम, मुलगी ही प्रथम वधू असावी, नोकरीची अपेक्षा नाही पण जर नोकरी केली तर उत्तम आहे भविष्यात. तर अशा मुलीसाठी हे स्थळ आहे. तर ह्या मुलासाठी कोड आहे BX0002, BX0002. तर ह्या मुलासाठी पण आपल्याकडे एखादं स्थळ असेल तर नक्की आम्हाला सजेस्ट करा. आता आहे ही व्यक्ती आहे घटस्फोटित आहे. ही व्यक्ती घटस्फोटित आहे. हे यांचं हे आहेत हिंदू कोकणस्थ भंडारी. हे हिंदू कोकणस्थ भंडारी आहे. यांचा घटस्फोट झाला आहे. हे नवी मुंबईला स्थायिक आहे, नवी मुंबईला स्थायिक आहे. आणि यांचं वय आहे 46 वर्ष. रंग आहे यांचा गोरा, 5 फूट 6 इंच यांची उंची आहे. यांचं शिक्षण आहे BCom. आणि ह्यांची अपेक्षा आहे, हे नोकरीला आहेत आणि यांची अपेक्षा आहे मुलीबद्दल ही कोकणस्थ भंडारी असावी, शिक्षण असावं, नोकरी असेल तर उत्तम, नसेल तरी चालेल, पण नोकरी करण्याची त्यांची अपेक्षा आहे भविष्यात. तर अशा व्यक्ती नक्की यांच्याशी संपर्क साधावा. ह्यांचा कोड आहे DX0001, 0001. Okay, तर हे घटस्फोटित आहेत. हे अशा स्त्रीसाठी इच्छुक आहेत जी घटस्फोटित असेल किंवा प्रथम वधू असेल अशासाठी. नंतर आहे हे पण आहेत घटस्फोटित आहेत. हे आहे श्रीवर्धनला स्थायिक आहे आणि हे आहेत की कोकणस्थ माळी, यांचा समाज आहे कोकणस्थ माळी, हिंदू कोकणस्थ माळी, घटस्फोटित आहे, श्रीवर्धन येथे स्थायिक आहे. यांचं वय आहे 39 वर्ष. रंग आहे यांचा सावळा, यांची उंची आहे 5 फूट, शिक्षण आहे 10वी पास, नोकरीला आहे, स्वतः चांगल्या जागी नोकरीला आहे प्रायव्हेटला. यांची अपेक्षा आहे कोकणस्थ माळी वधू, शिक्षण असावं थोडंफार, नोकरीची अपेक्षा नाही, पण जर श्रीवर्धन जिल्ह्यात नोकरी करण्याची इच्छा असेल तर उत्तम. तर असे ह्या व्यक्ती आहेत. आता हे पण एक वर आहे, हिंदू कोकणस्थ सुतार. हे विधूर आहे, हे विधूर आहे. आणि हे मुंबईला स्थायिक आहे. त्यांचं वय आहे 39 वर्ष. यांचा रंग आहे सावळा. यांची उंची आहे 5 फूट 3 इंच. ह्यांचं शिक्षण आहे BA D.Ed, BA D.Ed. पण हे कुठेही नोकरी करत नाही. त्यांचा एक स्वतःचा व्यवसाय आहे, मुंबईला स्थायिक व्यवसाय आहे. त्याच्यामुळे ते जॉब करत नाही आहे. आणि ह्यांची अपेक्षा आहे कोकणस्थ सुतार, शिक्षण असावं, नोकरी करण्याची तयारी असावी. ह्यांना एक 6 वर्षाची मुलगी आहे यांच्याकडे. हे विधूर आहेत, त्यामुळे यांच्याकडे स्वतःच्या मुलीचा ताबा स्वतःकडेच आहे. तर असे हे व्यक्ती आहेत. तर जर तुमची इच्छा असेल आणि तुमच्याकडे अशा कोणी व्यक्ती असेल ज्या ह्या, आणि ह्यांचा कोड आहे, सॉरी, ह्यांचा कोड आहे WX0001, WX0001. तर माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे, जर आपल्याकडे अशा ज्या आमच्याकडे पत्रिका आहेत आणि ज्यांना सुटेबल अशा व्यक्ती जर तुमच्याकडे असतील तर नक्की आमच्याशी संपर्क साधा. तुमच्या व्यक्तीचंही बरं होईल, त्यांचंही लवकरात लवकर लग्न जमेल. आणि हे जे माझे क्लायंट आहेत त्यांच्यासाठी मी जो प्रयत्न करतो आहे त्यांनाही लवकरात लवकर यश येईल. तर माझी आशा आहे की आपण लवकरात लवकर हे कोड जे आलेले आहेत तिथे ते कोड स्क्रीनशॉट करून ठेवा. आणि जर तुम्हाला माझ्याकडे कॉन्टॅक्ट करायचं असेल, फोन करायचा असेल आणि मला काय व्हॉट्सअप करायचं असेल, तेव्हा तो कोड जो आहे तो मला तुम्ही पहिला पाठवायचा आहे, जेणेकरून मला लक्षात येईल की आपण कोणत्या कोडसाठी माझ्याकडे लग्नासाठी प्रस्ताव टाकलेला आहे. तर न विसरता हा कोड आहे जो, ज्याला आम्ही BX किंवा DX किंवा GX असा कोड लिहिलेला आहे स्क्रीनमध्ये, तो नक्की स्क्रीनशॉट काढा आणि मला व्हॉट्सअपवर पाठवून द्या आणि त्याच्यानंतर माझ्याशी कम्युनिकेशन करा. सो माझी आशा आहे की आपण लवकरात लवकर आम्हाला संपर्क साधा आणि आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद.